लक्षात घेऊन सूत्रसंचालिकेची कविता असते अध्यक्षांच्या कवितेच्या अगोदर. मी माझी कविता खास तुमच्यासाठी घेणार नाही, आज नाही घेणार, कारण उशीर झालाय आणि आपले दोन मान्यवर इथं सगळ्या कवयित्री संमेलनामध्ये ज्यांनी आतापर्यंत छान कविता सगळ्यांच्या ऐकून घेतल्या आणि त्यांना आवर्जून तुमच्यासाठी कविता सादर करायची आहे, असे वाळुंजकर काका यांना मी विनंती करेन की आपण आपली कविता आमच्या समोर ठेवायची आहे.
वाळुंजकर काका हे रयत शिक्षण संस्थेमधून खरं तर सेवानिवृत्त झालेले आहेत, पण रयत शिक्षण संस्थेचा जो गुणवत्ता हमी कक्ष आहे त्याचे ते समन्वयक आहे आणि रयत शिक्षण संस्थेचे जे विभाग आहेत उत्तर, पश्चिम, दक्षिण, मध्य, रायगड या सर्व विभागांमध्ये उत्तर विभाग नेहमी अग्रेसर राहिलेला आहे. त्यामध्ये एक नंबर आपला विभाग आहे. त्यामध्ये काकांचं फार मोठं योगदान आहे, म्हणून रयत शिक्षण संस्थेनं सन्मान म्हणून सेवानिवृत्तीनंतर त्यांना एक्सटेन्शन दिलं आणि आता ते त्या ठिकाणी कविता सादर करत असताना एक लेखक आहेत, साहित्यिक आहेत, मराठीचे जाणकार आहेत, म्हणून त्यांनी एक इच्छा व्यक्त केली की त्यांची कविता सादर केली.
अतिशय सुंदर अशा प्रकारच्या कविता आज झालेल्या आहेत. तसा मी हंगामी कवी आहे. ते भूछत्रक कसं येतं तसं जर पावसाळा असला, कालपासून प्रसव वेदना घेतल्या साहेब, आणि ते अपत्य रात्री 12 पर्यंत जन्माला आलं. कधी हात मोडायचा, पाय मोडायचा, डोकंच नीट बसेना, नीट आधारच मिळेना, परंतु होत कष्टसाध्य जर केले तर प्रतिभा सुद्धा जागृत होते. माझ्या या कवितेचं शीर्षक आहे तू विद्रोही सावित्रीची लेक. तुमच्या सर्वांसाठी ही कविता आहे. तू विद्रोही सावित्रीची लेक, पेटव क्रांतीच्या मशाली अनेक. तू विद्रोही सावित्रीची लेक, पेटव क्रांतीच्या मशाली अनेक. तू विद्रोही सावित्रीची लेक, आज उभी इतिहासाच्या पानावर, भोगते अन्याय अत्याचार अशी उपेक्षित उर्मिला रमणी.
मौनाचे ओझे वागवते खांद्यावर, मात्र स्वत्व पाहिलेल्या स्वप्नांची राख मुठीत धरून दिवा स्वप्न पाहते है हरवलेल्या निराधार एक. तू विद्रोही सावित्रीची लेक, पेटव क्रांतीच्या मशाली आहे. तू सहनशीलता, तू सहनशीलता, सहन कर, सहन कर, सहन म्हणती हे सहनशीलता म्हणजेच स्त्री धर्म. म्हणती हे सहनशीलता म्हणजेच स्त्री धर्म. सहनशीलतेच्या नावाखाली तू शोषिता गाडली स्त्रीत्वाची रूपे, आत्मचैतन्याची शकले झाली अनेक. तू विद्रोही सावित्रीची लेक, पेटव क्रांतीच्या मशाली आहे. पायी मना मनाच्या परावलंबित्वाच्या बेड्या, पायी मना मनाच्या परावलंबित्वाच्या बेड्या, वरती लाडक्या बहिणीच्या बेगडी चिरकुटांनी बांधलेल्या बळबळत्या जखमा, वरती लाडक्या बहिणीच्या बेगडी चिरकुटांनी बांधलेल्या बळबळत्या जखमा. पण वेडे, सावित्रीचे रक्त तुझ्या धमन्यात, जीव जळतो भावनांची केलीस राख. तू विद्रोही सावित्रीची लेक, पेटव क्रांतीच्या मशाली आले. प्रश्न उठतो, तू अबला कशी झाली? प्रश्न उठतो, तू अबला कशी ठरली? जरी दुर्गा महामाया तुझ्या उदरात जन्मली, जरी दुर्गा महामाया तुझ्या उदरात जन्मली, मर्दानी झाशीवाली तुझ्या रग रगात भिनली. उठ उठ अहिल्ये जिजाऊ, तुझ्या श्वासा श्वासात सटवीचा टिळा भाळीचा पुसून टाक. तू विद्रोही सावित्रीची लेक, पेटव क्रांतीच्या मशाली आहे. अजून दोन राहिले, वाजू नका. तुझी परंपरा सावित्रीच्या वारसाची, तुझी परंपरा सावित्रीच्या वारसाची, डोळ्यात आग, पदरात अंगार, पायदळी ज्वालामुखी. फक्त पेटव आत्मचैतन्याची ठिणगी, वणव्यात कर भस्म अन्याय शाप खाक. तू विद्रोही सावित्रीची लेक, पेटव क्रांतीच्या मशाली आहे. शेवटी बेगडी माया लोभाची फेकून दे, बेगडी माया लोभाची फेकून दे, आमिषाची लक्तरे जाळून टाक, महिषासुर मर्दिनी आत्मशक्ती प्रकटू दे, रणचंडे तू कर भस्मासुराचा घात. म्हणा आता, तू विद्रोही सावित्रीची लेक पेटव क्रांतीच्या मशाली अनेक. मित्रांनो, साहेब आपण मला ही संधी दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. नाहीतर ही कविता आतमध्ये गुदमरून गेली असती.
धन्यवाद काका. आणि यानंतर अध्यक्षीय कवितेच्या अगोदर आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ कवी साहित्यिक डॉक्टर संजय बोरुडे सरांना मी विनंती करेन की आपण मंचावर यावं आणि आपली छान अशी कविता आमच्या समोर ठेवावी.